नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला गवारीच्या शेंगा कशा करत आहे त्याची भाजी दाखवत आहे. सुकट टाकून कशा शेंगा बनवता त्या बघा तुम्ही. आता बघा त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे. ह्या शेंगा निवडून घेतलेल्या आहे आणि ह्या आपण पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे, कारण हाताला वगैरे खाज येत नाही, त्यामुळे शेंगा निवडून अशा पाण्यात टाकून ठेवायच्या. हे शेंगा घेतलेल्या आहे. आज गवारीच्या शेंगाची भाजी तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा, त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, सुकट घेतलेलं आहे. हे बघा, हे सुकट आहे, बोंबला बोंबलाचं असतं ना ते सुकट, ते सुकट आहे. खेड्यावर अशी बनवल्या जाते गवारीच्या शेंगाची भाजी. कोणी बिना सुकटाचं बनवतं, कोणी शेंगदाणे लावून बनवतं, कोणी सुक्या बनवतं, पण मी ह्या पद्धतीने बनवते, तुम्हाला त्या पद्धतीने दाखवत आहे. हे सुकट आहे, ह्या शेंगा घेतलेल्या आहे, हे सुकट घेतलेलं आहे, सुकट घेतलेलं आहे, हे शेंगा घेतलेल्या आहे आणि हा बारीक कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे हा थोडा, आणि हे थोडे दोन टमाटे कापून घेतलेले आहे. तर आज आपल्याला सुकट टाकून कशी भाजी बनवता शेंगाची, गवारीच्या शेंगाची, ते तुम्हाला मी दाखवते गावाकडची रेसिपी. ती बघा आणि करून पहा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. त्याच्यासाठी आपण मीठ बी घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे ना, हळद घेतलेली आहे. तर आता आपण बघा कशी करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. आता आपण प्रथम काय ठेवलं आहे, कढाई ठेवलेली आहे. तर आपण टाकणार आहोत तेल. आता हे तेल टाकणार आहोत आपण. कोणी शेंगदाणे लावून बी बनवतं गवार, कोणी बिना याची बी बनवतं, म्हणजे बिना शेंगदाण्याची. तर आपण तेल टाकलेलं आहे. आता तेलामध्ये आपण काय टाकणार आहोत, सुकट. ते सुकट असं लाल जरद भाजायचं, म्हणजे सुकटाचा अर्क उतरतो. आता आपण हे सुकट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत लसण. हे बघा कसं लाल झालेलं आहे सुकट आणि लसण टाकलेलं आहे, त्याचा अर्क उतरून आता कांदा टाकणार आहोत. कांद्याच्या नंतर आपण टमाटर टाकणार आहोत. आज आपण गवारीच्या शेंगाची चटपटीत भाजी बघणार आहोत. आणि थोडं चवीला मीठ टाकणार आहोत. आता हे चांगलं आपण हलवून घेणार आहोत.
आता हे आपण चांगलं हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आपण टाकणार आहे हे बघा तिखट, दोन चमचे तिखट, मीठ टाकलं, तिखट टाकलं, पण हे असं चांगलं परतून घेणार आहे. त्याच्यासाठी टाकणार आहोत आपण अजून गवारीच्या शेंगा. तर ह्या आपण गवारीच्या शेंगा टाकलेल्या आहे. असं चांगल्या हलवून घ्यायच्या. सुकट टाकून अशा गवारीच्या शेंगा आज आपण करत आहोत. त्याच्यावर टाकणार आहे थोडीशी हळद. हे पहा, मी थोडी हळद टाकणार आहे. हिरव्यागार अशा शेंगा सुकट टाकून बनवलेल्या गवारीच्या शेंगा तुम्ही करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. तर सोडणार आहोत थोडं पाणी. आज काय बनवणार आहे, बनवलं आपण गवारीच्या शेंगा, सुकट टाकून अशा गवारीच्या शेंगा, चटपटीत सुकट टाकून अशा गवारीच्या शेंगा आपण बनवल्या आहे. या पद्धतीने बनवून आणि खाऊन बघा. कोणी सुक्या करतं, कोणी शेंगदाणे लावून बनवतं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवतं. काळा मसाला लावूनसुद्धा मटणासारख्या बनतात. खायला टेस्ट आज मी पिवळ्या बनवल्या ना, एकदम खायला सुकट लावून बनवलं तर एकदम मटणासारख्या लागणार ह्या गवारीच्या शेंगाची टेस्ट. तर आज मी गवारीच्या शेंगा बनवत आहे. आता त्या हे बघा कसा कलर आला आहे त्याला. तर त्या शेंगा शिजू देऊ आपण. आता शेंगा आपल्या शिजत आहे. आता गवारीच्या शेंगा शिजल्या का आपण बघू. हे बघा कशा गवारीच्या शेंगा बनलेल्या आहे रशाच्या, खूप चांगल्या. हे टाकून आपण त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, सुकट, सुकट टाकून अशा रशाच्या गवारीच्या शेंगा बनवल्या आहे. अशा शेंगा तुम्ही करून पहा, खाऊन बघा किती चवदार लागतात. आजची रेसिपी आपली गवारीच्या शेंगा. माझ्या चॅनलला लाईक करा. आता हे शेंगा बघा पूर्ण शेंगा शिजलेल्या आहे. हे बघा सुकट आहे त्याच्यात. हे बघा शेंगा शिजलेल्या आहे आपल्या. अशी रेसिपी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा.
गवारीच्या शेंगा चटपटीत अशा गवारीच्या शेंगा मटणाला मागं टाकणाऱ्या एकदम छान अशा आपल्या गवारीच्या शेंगा झालेल्या आहे. बघा अशा गवारीच्या शेंगा तयार झालेल्या आहे. चटपटीत अशा गवारीच्या शेंगा, अशा शेंगा तुम्ही करून बघा. अशा शेंगा तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. बघा कशा मस्त अशा शेंगा बनवलेल्या आहे. कोणी पातळ बनवतं, कोणी सुक्या. आजची रेसिपी गवारीच्या शेंगा. मैत्रिणी अशा शेंगा बनवा आणि खा. सुकट टाकून बनवलेल्या गवारीच्या शेंगा. माझ्या चॅनलला लाईक करा. खायला एकदम टेस्ट, मटणाला बी बाजूला करतील अशा शेंगा त्या.